राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा सा। आमदार चंद्रकांत पाटील यांनी पकडली गुटख्याची तस्करी करणारी कार गुटखा का तस्करीच्या बाबत नेहमीच चर्चेत असलेलं मुक्ताई नगरात आज चक्क आमदार चंद्रकांत पाटील यांनी गुटखा तस्करी करणारी कार पकडल्यानेच एकच खळबळ उडाली आहे या होंडा सिटी कारमध्ये लाखोंचा गुटखा आढळून आला या प्रकरणी कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे पहा याबाबतचा वृत्तांत स्वराज्य वाचण्यासाठी किरण पाटील मुक्तनगर जळगाव गाडी पकडली ते त्याबद्दल काय बोल नाही आता मी चौकात उभं होतो तिकडे मला चढायला जायचं होतं जेव्हा चौकात उभं असताना तिथे मला जरा धाव धावपण लक्षात आली माझ्या गार्ड पोलिसांनी एक गाडी थांबवली तिच्यामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणात भरलेला होता ती तशीच मी डीवाय साहेबांना फोन करून डीवाय पी ऑफिसला ती गाडी घेऊन गेल्यानंतर त्या चालकाने सांगितलं की आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे आणि पोलिसांनी आमच्याकडून काही पैसे घेतलेले आहे आणि आम्ही फोनपेवर पैसे दिले कोणाच्या फोनपेवर दिले काय दिले, दिले पाँग पाँग का ते डीवायसपी साहेब चौकशी करताय पण एक सेडान कारमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा जातोय किंवा अशा पद्धतीने गुटख्याची दूर निहान करताय आणि याला पोलिस पण बहुतेक मला असं वाटतं की याच्यात सामील आहे असं वाटायला लागलेलं करा तो जे सांगतोय की पोलिसांनी मला सोडली पोलिस व्हॅन पण माझ्या मागे होती त्याच्यानंतर ते पोलिसांनी मला तू रवाना करून दिला आणि नंतर चौकात आल्यानंतर ते गोदळ झाल्यामुळे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या गाठ लोकांनी ते थांबवलं त्याच्यानंतर डीवायस पी चौकशी करताय मला असं वाटतं काय सत्य ते बाहेरील पण अशा प्रमाणात गुटक्याला जे लोक कोण नसतील ते सपोर्ट करत असतील ते गुटखा तस्करता असतीलच पण त्यासोबत जे पण कोण असतील मग ते पोलीस असतील किंवा कोण असेल मधला याच्यावर बी कारवाई करणं गरजेची अशा पद्धतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दो जर दोन नंबर धंदे दिवसा ढवडा होत असतील आणि अशा पद्धतीत लोक त्याला समर्थन करत असतील कठोर पावलं पोलीस प्रशासन उचलणे गरजेचे सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की कायदा कुठे राहिलेला नाहीये आणि पोलिसांची ड्युटी आहे स्वतःरक्षणायची रक्षण आहे झालं नाही पाहिजे आहे होत नाही असं मला वाटतंय सर्वसामान्य माणसाला कुठेतरी आसरा देणे दिलासा देणे कायद्याचा राज्य उभे करणे असं पोलिसांचं काम आहे पण ते पोलिस असं करत नाहीये मुक्ताईनगर पोलिसांमध्ये खऱ्या अर्थाने काही पोलिसांच्या माध्यमातूनच या प्रकारच्या अशा घटना होत आहेत त्याची वारंवार मी एसपी पी साहेबांना त्या कल्पना दिलेली आहे तर त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यावर बदल दिसून येत नाही त्याच्यामुळे मी आता मुख्यमंत्री मोदींना उद्या मुंबई जातोय याची सगळी कल्पना देईल मुक्ताईनगर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किंवा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कशी बिघडली आहे या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करेल आणि याच्यावर उपाययोजना नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे इलेक्शन मध्ये याचे सगळे प्रतिसाद उमटतील म्हणून लवकरात लवकर कायद्याचं राज्य निर्माण व्हावं जळगाव जिल्ह्यात तसा हा कायदा सुरक्षेबाबत चांगला आहे पण काही जिल्ह्यात काही दिवसात पाहिलं तर अतिशय खूप मर्डर होत आहे दरोडे होत आहे तो सामन्याची जी घटना झाली छोट्या पालिकेवर हल्ला झाला या सगळ्याच गोष्टी जर पाहिल्या तर पोलीस कुठेतरी निष्फळ दिसत आहे त्यांचा काम करण्यासाठी आणि दोन नंबरच्या धंद्यांसाठी एकदम मोठ्या सडर हाताने त्यांची मदत चालली हे आजच्या घटनेत तुमच्या लक्षात येत असेल मला असं वाटतं की हा प्रकार जो आहे निंदनीय प्रकार आहे मी मुख्यमंत्री महोदयांच्या आणि डीसीएम साहेबांच्या हा विषय लक्षात देतला